लिंगेश्वर भगवान की जय.
बहुप्रतीक्षित लिंगदेव MIDCच्या जागेचे सर्वेक्षण आज करण्यात आले. लिंगदेव MIDCचे काम लवकरच होणार सुरू. प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून जागेच्या मोजणीला सुरुवात. बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेला akole MIDCचा प्रश्न लवकरच लागणार मार्गी.
शब्द आपले व्यक्त करावे.
बहुप्रतीक्षित लिंगदेव MIDC आज तिचं सर्वेक्षण या ठिकाणी या सर्व अधिकाऱ्यांच्या पातळीवरती सुरू झाले. निश्चितपणानं आनंद आहे. akole तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब हे जो शब्द देतात तो पाळतातच, अशी त्यांची ख्याती आहे. आणि हा लिंगदेव MIDCचा प्रश्न हा आज मार्गी लागतोय, आनंद आहे. थोड्या दिवसात ज्या ज्या गोष्टी साहेबांनी सांगितल्या, थोड्या दिवसात काचेचा पूल त्या ठिकाणी सुरू होणार आहे. ज्या ज्या गोष्टींचा शब्द दिलाय एकही शब्द हा फिरवला जाणार नाही. फक्त साहेबांनी ज्या ठिकाणी कुदळी मारली, ज्या ठिकाणी नारळ फोडले, त्या ठिकाणी जाऊन विरोधक आज नारळ फोडण्याचा कार्यक्रम करताय, पण त्यांना लक लाभो. परंतु आमदार साहेब जो शब्द देतात तो पूर्ण करतात. हे या निमित्ताने हा मोठा प्रश्न लिंगदेव MIDCचा आज सुटतोय, आनंद आहे. सर्व उपस्थितांचे आभार मानतो आणि थांबतो.
सर्वप्रथम मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने 2019 साली आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांनी जो शब्द दिला होता का akole तालुक्यातील कोणता युवक बेरोजगार राहिला नाही पाहिजे, स्वतःच्या पायावरती उभा राहिला पाहिजे, हा ज्यावेळेस त्यांनी मनामध्ये निश्चय आणला होता आणि खऱ्या अर्थाने आज लिंगदेव गावामध्ये MIDCचं भूमिपूजन, त्याचं पाहणी जे आहेत आपलं मोजणी आज होते, याचा सर्वस्व आनंद लिंगदेवकरांच्या वतीने मी व्यक्त करतो. आमदार साहेबांनी जो शब्द दिला होता तो खऱ्या अर्थाने पाळला, आज प्रत्यक्षात उतरवतोय. याबद्दल मी आमदार साहेबांचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे त्याचप्रमाणे महायुती सरकारचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.